परभणीत दहा डिसेंबरला घडलेल्या हिंसाचाराच्या घटनेचे राज्यभर पडसाद उमटले. संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्यामुळे लोकांच्या मनात प्रचंड राग होता. या रागाचं रूपांतर आंदोलनात झालं. सुरुवातीला शांततेच्या मार्गाने होणारं हे आंदोलन दुसऱ्या दिवशी हिंसेत बदललं. या हिंसाचाराला रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाने प्रयत्न केले. यात पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या व्यक्तींपैकी सोमनाथ सूर्यवंशी या पस्तीस वर्षीय तरुणाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्यानं हे प्रकरण अधिकच चिघळलं. त्यांच्या मृत्यूबद्दल विविध तर्कवितर्क लावले गेले. पोलिसांवर संशय घेतले गेले. या प्रकरणाच्या न्यायालयीन चौकशीची मागणी आंबेडकरी अनुयायी आणि दलित नेत्यांकडून केली जात होती. तसंच शुक्रवारी या संपूर्ण घटनेवर देवेंद्र Fadnavis यांनी उत्तर देताना या घटनेतील महत्त्वाचे खुलासे केले. मात्र सूर्यवंशी कुटुंबाने मुख्यमंत्री यांनी केलेल्या दाव्यांशी सहमत नसल्याची प्रतिक्रिया माध्यमांना दिली. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी होणं गरजेचं असल्याचं बोललं जातंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राहुल गांधी ते शरद पवार अशा राजकीय नेत्यांनी सूर्यवंशी कुटुंबासोबत सांत्वनपर भेटी घ्यायला सुरुवात केली आहे. आजवर या प्रकरणात नेमकं काय काय घडलंय पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात आजवर नेमकं काय घडलं ते बघू. दहा डिसेंबरला परभणीमध्ये एका माथेफिरूनं बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली. हे प्रकरणच परभणी जिल्ह्याची शांतता भंग करण्याचं कारण ठरलं. या प्रकरणानंतर जमावाने विटंबना करणाऱ्या माथेफिरूला पकडून बेदम मारलं. त्यामुळे पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव त्याला ताब्यात घेतलं. मात्र हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही. संविधानाचा अपमान झाल्यामुळे आंबेडकरी अनुयायांमध्ये या घटनेचा प्रचंड संताप होता. दहा डिसेंबरला ही घटना घडली. त्या रात्रीपासूनच परभणीत बंद पाळला गेला. त्यानंतर अकरा डिसेंबरला सकाळी या बंदला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. पण दुपारनंतर या बंदला हिंसक वळण मिळालं. बऱ्याच ठिकाणी जाळपोळ, दगडफेक, तोडफोडीच्या घटना घडल्या. ठिकठिकाणी लोकांची आंदोलनं सुरू होती. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांकडून जमावबंदीचे आदेश देण्यात आले होते आणि लोकांची गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांकडून काही ठिकाणी सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. तसंच पोलिसांनी पन्नास आंदोलकांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी केलेल्या धरपकडीत सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासह सत्तावीस जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. याच दरम्यान पंधरा डिसेंबरला पहाटे सोमनाथ सूर्यवंशींनी आपल्या छातीत दुखत असल्याचं जेल प्रशासनाला सांगितलं. जेल प्रशासनानं त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारादरम्यानच सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्यांच्या मृत्यूबद्दल लोकांकडून शंका व्यक्त करण्यात आल्या. पोलिसांनी केलेल्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याचे आरोप पोलिसांवर सोमनाथ यांच्या नातेवाईकांकडून करण्यात आले. या सगळ्या पार्श्वभूमीवर सोमनाथ यांच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम न्यायालयीन समितीच्या देखरेखीखाली करण्यात यावं अशी लोकांची आणि दलित समाजातील राजकीय नेत्यांची मागणी होती. त्यानुसार छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात न्यायालयीन समितीच्या देखरेखीखाली हे पोस्टमॉर्टम करण्यात आलं.
सोळा डिसेंबरला पोस्टमॉर्टम रिपोर्टचा प्राथमिक अहवाल आला. या पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचं कारण शॉक फॉलोविंग मल्टिपल इंजुरीज असं सांगण्यात आलं होतं. सोमनाथ यांच्या मृतदेहावर मारहाणीच्या खुणा असल्याचं या अहवालात नमूद केलं होतं. त्यामुळं आंबेडकरी अनुयायांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप बघायला मिळाला. सोमवारी म्हणजे सोळा डिसेंबरला सोमनाथ सूर्यवंशी यांचा अंत्यविधी झाला. या अंत्ययात्रेला लोकांची गर्दी झाली होती. तेव्हाही लोकांकडून सोमनाथ यांना न्याय मिळवून देण्याची मागणी करण्यात आली होती. राजकीय नेत्यांनीही यावरून प्रशासनाला टार्गेट केलं. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पोलिसांनी त्यांचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी अशी अमानुष मारहाण केल्याची टीका केली. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे सोमनाथ याच्या अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. त्यांनी दोन मराठ्यांच्या भांडणात परभणीची घटना घडल्याचा गौप्यस्फोट केला. मात्र एकंदरीतच या घटनेत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला आणि सूर्यवंशी कुटुंबाचा आधार गमावल्याची भावना आंबेडकरी अनुयायांकडून व्यक्त केली जाते. लातूरच्या निलंगा तालुक्यातील मुदगड रामलिंग हे सोमनाथ यांचं मूळ गाव. मात्र वडील गेल्यानंतर कुटुंबासह सोमनाथ सूर्यवंशी पुण्याच्या भोसरी परिसरात राहत होते. सोमनाथ, त्यांचे दोन लहान भाऊ आणि आई असं त्यांचं चौकोनी कुटुंब होतं. सूर्यवंशी कुटुंबाचं हातावरचं पोट त्यांनी कष्ट करून आपल्या भावांना शिकवलं. शिवाय त्यांनाही शिक्षणाची आवड होती. त्यामुळे परभणीच्या शिवाजी विधी महाविद्यालयातून ते एल एल बीचं शिक्षण घेत होते. तिसऱ्या वर्षांची परीक्षा देण्यासाठी ते परभणीत गेले असतानाच त्यांच्यासोबत हा सगळा प्रकार घडला. या सगळ्यात सोमनाथ यांच्या आई विजयाबाई यांनी माध्यमांशी बोलताना त्यांच्या मुलाविषयी आणि या घटनेविषयी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पंधरा डिसेंबरला त्यांच्या मृत्यूची माहिती मिळताच त्यांची आई आणि भाऊ छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात पोहोचले. यावेळी त्यांनी त्यांच्या मुलाला न्याय द्या अशी मागणी केली. तसंच त्यांच्या आईनं पोलिसांवरही गंभीर आरोप केले. जर पोलिसांनी माझ्या मुलाला ताब्यात घेतलं होतं तर त्यांची जबाबदारी होती फोन करून त्यांच्या घरच्यांना कळवण्याची. मात्र पोलिसांनी तेव्हा माझा मुलगा जिवंत असताना त्याच्याशी बोलणं होऊ दिलं नाही. त्याच्या अटकेची कसलीही माहिती आम्हाला आधी देण्यात आली नव्हती. रविवारी जेव्हा त्याचं निधन झालं तेव्हा सकाळी नऊ वाजता पोलिसांचा आम्हाला फोन आला. माझ्या मुलाला नक्की कोणी उचललं, कधी उचललं या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी हे केलं त्यांना शिक्षा झाली पाहिजे. मला माझ्या मुलासाठी न्याय पाहिजे अशी मागणी सोमनाथ यांच्या आईनं केली आहे. तसंच पोलिसांनी माझ्या मुलाला घरातून उचललं आहे असे आरोपही सूर्यवंशी यांच्या आईनं केले होते. या प्रकरणावरून विधानसभेतही विरोधकांनी स्थगन प्रस्ताव मांडला. पोलिसांनी जबरदस्ती करून घरातून बाहेर काढून कॉम्बिंग ऑपरेशन केलं, त्याला परवानगी कोणी दिली असा सवाल उपस्थित करत काँग्रेसचे आमदार नितीन राऊत यांनी संताप व्यक्त केला. मात्र पोलिसांकडून या प्रकरणात कॉम्बिंग ऑपरेशन झालं नसल्याचं स्पष्ट केलं गेलं. त्यामुळे सर्व स्तरातून या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली गेली पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी होत होती.
याच प्रकरणावर शुक्रवारी देवेंद्र Fadnavis यांनी विधिमंडळात भाष्य केलं. मुख्यमंत्री Fadnavis यांनी न्यायालयीन कोठडीत झालेल्या मृत्यूबद्दल दोन महत्त्वाचे खुलासे केले. यामध्ये परभणी जाळपोळीच्या व्हिडिओमध्ये असलेल्या लोकांना अटक केली होती. यातच सूर्यवंशी यांनाही अटक झाली होती. त्यांना दोन वेळा मॅजिस्ट्रेट पुढे उभं केल्यावर दोन्ही वेळा मॅजिस्ट्रेटने त्यांना पोलिसांनी तुम्हाला कुठल्या थर्ड डिग्रीचा वापर केलेला आहे का, पोलिसांनी तुम्हाला मारहाण केलेली आहे का असं विचारलं. सोमनाथ सूर्यवंशी यांनी मला कुठलीही मारहाण झालेली नाही असं सांगितलं. दुसरा खुलासा करताना देवेंद्र Fadnavis म्हणाले की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं. त्या शवविच्छेदनाच्या रिपोर्टचं पहिलं पान सर्वांनी पाहिलं आहे. या रिपोर्टनुसार सोमनाथ सूर्यवंशी यांना श्वसनाचा दुर्धर आजार होता. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंगावरील जुन्या जखमांचाही उल्लेख आहे. पोलीस कोठडीतून ते जेव्हा एम सी आर मध्ये गेले तेव्हा सूर्यवंशी यांना जळजळ होत होती. तक्रारीनंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं आणि त्यांना मृत घोषित करण्यात आलं अशी माहिती Fadnavis यांनी दिली. तसंच मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला त्यांनी दहा लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी केली जाणार असल्याची घोषणा देखील केली. मुख्यमंत्र्यांच्या या दाव्यांवर आणि खुलाशांवर सूर्यवंशी कुटुंब मात्र सहमत नाहीये. सोमनाथ यांना कोणताही दुर्धर आजार नव्हता, ना त्यांच्या शरीरावर जुन्या कसल्या खुणा होत्या अशी प्रतिक्रिया कुटुंबाकडून देण्यात आली आहे. तर पोस्टमॉर्टमच्या प्राथमिक अहवालात शॉक फॉलोविंग मल्टिपल इंजुरीज असं सांगण्यात आलंय, त्याचा अर्थ काय होतो? पोस्टमॉर्टम झाल्यावर सोमनाथ यांचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी घेऊन जाताना पोलिसांनी गाडी अडवून अँब्युलन्स ड्रायव्हरला का पळवलं आणि तुमच्या मुलांना पोलीस भरतीमध्ये आम्ही मदत करू असं आमिष का दिलं? आम्हाला आमिष देऊन मॅनेज करण्याचा प्रयत्न केला जात होता का, असे प्रश्न सोमनाथ सूर्यवंशी यांच्या भावाने उपस्थित केले आहे. तसंच सोमनाथ सूर्यवंशी पत्रकारितेचं काम करायचे, त्यांच्यासोबत त्यांचं ओळखपत्र असायचं, त्यामुळं या प्रकरणातील काही गोष्टींचा खुलासा सोमनाथ करेल अशी भीती पोलिसांना असू शकते, त्यामुळे देखील सोमनाथ बाबत असा प्रकार घडला असू शकतो असे आरोप सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांनी केले आहेत. परभणीत हा सगळा प्रकार घडल्यानंतर शरद पवारांनी शनिवारी म्हणजे एकवीस डिसेंबरला सूर्यवंशी कुटुंबाची भेट घेतली. या भेटीत सोमनाथ यांच्या आईने पवारांसमोर माझ्या मुलाला अटक केल्याची माहिती पोलिसांनी आम्हाला दिली नव्हती, माझा मुलगा आंदोलनामध्ये नव्हता, चार दिवस तो कोठडीत होता, तिथेच त्याचा मृत्यू झाला, माझ्या मुलाच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहेत असा आरोप केला. तर पवारांनी तुमच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमची आहे असं म्हणत सोमनाथ यांच्या कुटुंबाला धीर देण्याचा प्रयत्न केला. यावेळी शरद पवारांसोबत बीडचे खासदार बजरंग सोनवणे, नगरचे खासदार निलेश लंके हे सुद्धा उपस्थित होते. राहुल गांधी सुद्धा या कुटुंबाच्या भेटीसाठी येणार आहेत. तर ही होती सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणात झालेली आतापर्यंतची माहिती. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? सरकार सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देईल का? या प्रकरणावरून नेमकं राजकारण का पेटलंय? तुमची मतं कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.